Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
राजीव गांधी मैदान नवीन पनवेल मैदानावरती पंधरा मीटरचा सिडकोच्या मार्फत रस्ता बनवण्याचे काम चालू. या रस्त्याला क्रिकेट प्रेमींचा व भगवतवाडी ग्रामस्थांचा विरोध केला असून या रस्त्यामुळे झाडांची कत्तल होणार असून भगवतवाडीसाठी दोन दोन रस्ते असल्याने या रस्त्याची गरज नसताना हा मैदानावरतीच रस्ता बनवत तीव्र विरोध. यासाठी मराठी समिती व भगवतवाडी व क्रिकेटप्रेमी एकत्र आले असून खेळासाठी एकमेव हे मैदान असून गरज नसताना हा रस्ता केल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होताना दिसतीये. रस्ता करून भविष्यात हे मैदान उद्ध्वस्त करण्याचा डाव सिडकोचा असू शकतो असे नागरिकांकडून डबक्या आवाजात बोलले जात आहे. आधीच अर्ध्या मैदानावर वेंगसकर अकॅडमी बनली, उर्वरित तरी मैदान पनवेलकर नागरिकांसाठी ठेवावे अशी मागणी यातून होत आहे. क्रिकेटप्रेमी नाराजीमुळे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी येऊन पाहणी करून तिथे बातचीत केली. यावेळी माजी महापौर डॉक्टर कविता चौतमोल, माजी नगरसेवक समीर ठाकूर, माजी नगरसेविका राजश्री वावेकर, माजी नगरसेवक संतोष शेट्टी यांनी प्रत्यक्ष येऊन पाहणी केली. यावेळी क्रिकेटप्रेमी डॉक्टर कुमार शिंदे, दिनेश जाधव, मराठी एकीकरण समितीचे कार्यकर्ते, भगवतवाडी गावचे प्रमोद भगत आदी मंडळी उपस्थित राहून विरोध दर्शवत भविष्यात आंदोलन करणार असल्याचेही बोलले जात आहे.
आता हा जो मैदान आहे तो पूर्ण मैदान अगोदरपासून इथे पनवेलमधील नागरिक आहेत, म्हणजे लहानापासून वयोवृद्धापर्यंत हे क्रिकेट खेळण्यासाठी वापरतात. त्यातला अर्धा ग्राउंड आता वेंगसकर प्रशिक्षण अकॅडमीला दिलेला आहे पालिकेने आणि जो अर्धा ग्राउंड आहे तो त्यांनी अगोदर त्यांनी यांना आश्वासन दिलं होतं सर्व नागरिकांना की हा फक्त खेळा खेळाचं मैदान म्हणूनच वापरला जाईल. त्याच्यावरती असा गेट लावून बोर्ड पण लावलेला आहे खेळाचे मैदान म्हणून. पण त्या मैदानाच्या मध्यभागी एक पंचेचाळीस फुटाचा रस्ता आता पालिका बनवत आहे. त्या रस्त्याच्या विरोधातच, कारण की रस्ता बनवल्यानंतर खेळाचं मैदान खूप अपुरं पडणार आहे. आणि आता आपण बघतो की लहान जी पिढी आहे आपली ती स्मार्टफोनमध्ये जी गुंतलेली आहे, तर इथे वयोवृद्धापर्यंत सर्व नागरिक खेळासाठी येतात आणि त्या खेळाच्या मैदानाच्या मधोमध आणि या रस्त्याची काही आवश्यकता नाही. म्हणजे पलीकडे जे गाव आहे, भगतवाडी गाव आहे, त्या गावकऱ्यांची मागणीही नाही या रस्त्याची, तरी या रस्त्याची रस्त्याचा घाट पालिकेने घातलेला आहे. याच्या विरोधात हे सर्व क्रिकेटप्रेमी खेळाडू आहेत ते आज एकवटले आहेत. त्यांनी पालिकेकडे सुद्धा मागणी केलेली आहे की हा रस्ता इथे होता कामा नये. जर जर इथे रस्ता झाला तर पुढे जी जागा आहे ती वाढवून मिळावी आणि अधिकृत हे खेळाचे मैदान हेच घोषित केले जावे पालिकेकडून, अशी सर्व क्रिकेट क्रिकेटप्रेमींची मागणी आहे. ती मान्य व्हावी म्हणून आम्ही पालिकेकडे पालिकेला सुद्धा निवेदन देणार आहे. दोन दिवसामध्ये पालिकेला आयुक्तांना निवेदन देऊन तशी विनंती करण्यात येईल. जर अधिकृतरित्या खेळाचे मैदान झाले नाही तर आम्ही मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून सर्व क्रिकेटप्रेमींना पाठिंबा देत आहोत. जर गरज पडल्यास आंदोलन करून देखील हे खेळाचे मैदानच राहावे अशी आपण मागणी प्रभावीपणे करणार आहोत.
प्रमोद भगत, मी इथला स्थानिक प्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधी आहे. सदर आमच्या गावामध्ये आमचे आजोबा दोन दिवसापूर्वी वारले, त्याच्यामुळं आम्ही अ, सगळे गाववाले इथे येऊ शकलो नाही, पण आम्ही आणि माझा भाऊ आम्ही दोघं इथं आलो. सद्य परिस्थिती अशी आहे की भगतवाडी ग्रामस्थांना आम्हाला दोन रस्ते आहेत यायला जायला, तरीसुद्धा हा कारण नसताना रस्ता इथं बनवला जातो आणि ह्याचा काही कोणाला फायदा होणार नाही. तरी सदर हा रस्ताचं काम त्वरित बंद करावं असं आमची मागणी आहे, मूळ मागणी. आणि दुसरं असं आहे की ह्या रस्त्यातून उद्या रस्ता झाला तर इथून महिला, शाळेतील मुलं, वृद्ध लोक ये जा करतात, तर इथे खेळणारे क्रिकेट, व्हॉलीबॉल किंवा फुटबॉल ह्याच्याने त्यांना इजा होऊ शकते, तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? बरं, हा मैदान कायमस्वरूपी आम्हाला राहील का क्रिकेटसाठी, त्याची शाश्वती काय? आज अ, बऱ्याचशा इथं अ, गोष्टी होत आहेत आणि अ, आम्हाला क्रिकेटप्रेमींना फक्त लालच दिली जाते, आम्ही हे करून देऊ, आम्ही ते करून देऊ, पण वास्तविकता काहीच नाही आहे. वास्तविकमध्ये प्रत्येक ठिकाणी त्यांना जे पाहिजे ते करून घेत आहेत, पण जर हे असंच राहिलं तर हा मैदान याच्यापुढे राहणार नाही. आणि भगतवाडीसाठी दोन रस्ते आहेत, तरी आमची तीव्र विरोध आहे या गोष्टी. आम्हाला जर यातून जर न्याय मिळाला नाही तर आम्ही ते साखळी उपोषण करण्याच्या तयारीत आहोत. तरी सदर लोकांनी आम्हाला त्याप्रमाणे सहकार्य करावं. धन्यवाद.